नमस्कार मित्रांनो, लातूरकरांनो, मी आज आलेलो रेणापूर नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस चौदा क्रमांकचे उमेदवार ज्योतिताई विजय चव्हाण. नमस्कार सर, अं, तुमचा छोटासा मला परिचय करून द्या.
नमस्कार. विलास श्रीपती चव्हाण.
अं, सध्या आपले ज्योतिताई विजय चव्हाण यांनी काय काय काम केले आपल्या वार्डामध्ये?
वार्डामध्ये विजय लक्ष्मण चव्हाण यांनी भरपूर काम केलेलं आहे. वार्डामध्ये रोडचे काम, नालीचे काम भरपूर केले आहे. एक दोन काम राहिले, ती पण होणार आहे काम. त्या आचारसंहितामुळे कामला वाढवलेलं आहे, काम होणार होतं. बजेट आलेलं आहे, ती पण छत्तीस काय छत्तीस सदतीस लाखाचं बजेट आलेलं आहे. ती पेंडिंग पडलेलं आहे काम त्या आचारसंहितेमुळं. आचारसंहिता संपल्यावर ती काम चालू होणार आहे आमचं.
आणि रेणापूरमध्ये भाजपचं वातावरण कसं आहे?
भाजपवर अभिषेक भैयाने तर भरपूर काम चांगलं केलेलं आहे रेणापूरमध्ये. टोटल नाल्याचे, रस्त्याचे, रेणापूरमध्ये मंदिराचे काम व्यवस्थित केलेलं आहे सगळं व्यवस्थित भाजपमध्ये अभिषेक भैयाने.
आणि आपले आणि ज्योतिताई विजय चव्हाण यांनी नगरसेवक असताना काय काय काम केले?
अं, नगरसेवक असताना विजय चव्हाणांनी आमच्यासाठी आम्ही सार्वजनिकमध्ये पट्टी गोळा करून स्मशानभूमीची जागा घेतली होती. मग त्याच्यासाठी रमेश आप्पा त्यांनी आमच्यासाठी स्मशानभूमीसाठी वीस लाखाचा फंड आणून दिलेला आहे. मग ती उभा राहून अं, केलेलं आहे आपलं फंड. ती स्मशानभूमीसाठी बांधकाम झालेलं आहे आमचं, पूर्णपणे झालेलं आहे बांधकाम. थोडं छोटं राहिलेलं आहे, ती पण होणार आहे आमचं.
आणि तुम्ही ज्योतिताई विजय चव्हाण यांना नगरसेवक झाल्यानंतर काय मागणी करणार तुम्ही?
आम्ही मागणी करणार आहे ते नगरसेवक झाल्यानंतर आम्ही आमच्या समाजासाठी एक लग्नासाठी मंगल कार्यालयाची मागणी करणार आहे. आम्हाला मंगल कार्यालय नाही आणि उर्वरित काम सगळं काय आहे ते रोडचे वगैरे, रस्त्याचे, नालीचे हे करून घेणार आहे त्यांच्याकडून मागणी.
आणि तुम्हाला रेणापूरबद्दल काय वाटते?
रेणापूर तर आमचं चांगलंच आहे व्यवस्थित. रेणापूरबद्दल काही चिंता करायची गोष्ट नाही. रेणापूर चांगला आहे अगोदरपासूनच आणि अभिषेक भैया पण चांगले आहे, त्याच्यासाठी काम व्यवस्थित करून घेऊन त्यांनी.
आणि आप- आपले आणि आपले उमेदवार किती आहेत इथं भाजपचे?
टोटल वार्डामध्ये का?
हा?
वार्डामध्ये टोटल सतरा उमेदवार आहेत, सतरा वार्ड आहेत.
आणि सतरा ते सतरा निवडून येणारच आहेत?
नाही, येऊ शकतात ना, काय अडचण नाही. सतरा सतरा, कारण भाजपची काम भाजपचे लय व्यवस्थित केलेले आहेत भाजपच्या लोकांनी.
आणि आणि तुमच्या वार्ड क्रमांकामध्ये काम स्वच्छतेचं खूप चांगलं आहे, मी बरेच दिवसापासून ऐकत होतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, व्यवस्थित आहे चांगलं. आमच्या ती घंटागाडी वगैरे येते रोज, ती कचऱ्यांसाठी रोज व्यवस्थित सगळं काम व्यवस्थित आहे आमच्या वार्डामध्ये. काय अडचण नाही वार्डामध्ये. पाण्याची सुविधा म्हणा काय नाही. ज्याच्या वाहनाने तीन चार बोर पाडून दिलेले चौकट, पाण्याची काय अडचण नाही. दुसरं पुन्हा घरकुल वगैरे एक, जे गोरगरिबाला ते घरकुलच काय माहित नाही त्यांना, त्यांना सुविधा करून दिलेल्या आहेत घरकुलसाठी. पेंड
घरकुल किती किती मंजूर केले?
आता घरकुल ते तर मला काय माहित नाही, पण चाळीस पन्नास तर घरकुल असतील माझ्या अंदाजानं. हा, कारण कसं हा चांगले आहेत.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आणि निराधार त्यांनी किती केले?
आता निराधारी जे साठ वर्ष आहेत किंवा दुसरे भेट भरपूर सगळ्याला निराधारी आणि लाडकी बहीण तर ती सरसकट सगळ्याला आहेत, ती सगळ्याला चालू केली त्यांनी.
आणि आयुष्यमान योजनेचे कार्डचं काम हे स- भरपूर लोकांना झाले का?
ती त्यांच्या थ्रू ती रमेश आप्पांनी केलेलं आहे मेडिकल कॉलेजचं, त्यांनी केलेलं आहे वैयक्तिक अं, ह्याच्यासाठी आपल्या आपल्या ह्याच्या तीन वर्षासाठी केलं त्यांनी. आता ती बंद पडले चालू आहे ती माहित नाही, पण केलेलं आहे त्यांनी. मग अडचण काही येत नाही. मेडिकल कॉलेज आम्ही गेलो तर अं, नगरसेवकामुळे आम्हाला काही अडचण येत नाही. तिथं फोन लावला त्यांना करून देते आम्हाला काय दवाखान्यात काही अडचण असल्यावर.
ह्या वार्डामध्ये लाईट, स्वच्छता सगळं व्यवस्थित आहे?
हो, लाईट वगैरे सगळं स्वच्छता सगळं व्यवस्थित आहे आमच्या वार्डामध्ये.
आणि खंडू रॉयल युट्यूब चॅनल तुमचं लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.